हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय बारावा अध्यायाचं नाव आहे भक्तियोग. दहाव्या श्लोकाचं तात्पर्य वाचायला सुरू करत आहोत. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद. तात्पर्य, आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनानुसार जो भक्तियोगाच्या विधिविधानांचेही पालन करू शकत नाही तो सुद्धा भगवंतांप्रित्यर्थ कर्म करून पूर्ण अवस्थेप्रत उन्नत होऊ शकतो. तर असा व्यक्ती आहे जो पूर्णपणे भक्ती करू शकत नाहीये, तर त्याने कमीत कमी भगवान श्रीकृष्णांसाठी कर्म करायला हवेत, ज्यामुळे तो व्यक्ती आहे तो हळूहळू प्रगती करेल, त्याचं हृदय शुद्ध होत जाईल आणि मग तो भक्तीच्या पूर्ण अवस्थेच्या दिशेने प्रगत होऊ शकेल. पुढे वाचते आहे, हे कर्म कशा प्रकारे करावे याचे विवरण पूर्वीच अकराव्या अध्यायाच्या पंचावन्नाव्या श्लोकामध्ये करण्यात आले आहे. तर आपण सगळेच या अकराव्या अध्यायाचा पंचावन्नावा श्लोक आहे त्याचं भाषांतर वाचूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला म्हणत आहेत, हे अर्जुना, जो सकाम कर्म आणि तर्कवादाच्या संगातून मुक्त होऊन माझ्या विशुद्ध भक्तीमध्ये संलग्न होतो, जो माझ्या प्रीत्यर्थ कर्म करतो, मला आपल्या जीवनाचे परम लक्ष्य मानतो आणि सर्व प्राणी मात्रांशी मित्रत्वाने वागतो, तो निश्चितपणे मला प्राप्त होतो. अकरा पॉईंट पंचावन्न मध्ये भगवंत म्हणत आहेत, मत कर्म कृत, तर तू माझ्यासाठी कर्म कर. त्याचाच रेफरन्स, संदर्भ श्रील प्रभुपाद या दहाव्या श्लोकाच्या तात्पर्यात इथे देत आहेत. भगवंतांनी कशा प्रकारे कर्म करावं हे आधीच या अकरा पॉईंट पंचावन्न मध्ये अर्जुनाला समजावून सांगितलेलं आहे. पुढे वाचते आहे, कृष्ण भावनेच्या प्रचाराबद्दल मनुष्याला सहानुभूती असली पाहिजे. कृष्ण भावनेच्या प्रचारामध्ये संलग्न झालेले अनेक भक्त आहेत आणि त्यांना मदतीची गरज असते. तर भगवान श्रीकृष्णांच्या भक्तीचा प्रचार करणं ही खूप मोठी सेवा आहे. इथे श्रील प्रभुपाद म्हणत आहेत की कृष्ण भावनेच्या प्रचाराबद्दल मनुष्याला सहानुभूती असली पाहिजे, म्हणजे जाणीव असली पाहिजे की हे कार्य आहे ते खूपच महत्वाचं आहे, मला ह्यात काहीतरी मदत करायला हवी.
श्रील प्रभुपाद प्रवचनात समजवतात की एखादी हरिनाम कीर्तन मंडळी जाताना आपल्याला रस्त्यावर दिसली आणि ती बघून त्यांना जर आपण हात केला, त्यांना ॲप्रिशिएट केलं, त्यांना अनुमोदन केलं, त्यांचं कौतुक केलं, तर ही सुद्धा एक सुकृती आहे, भक्तांप्रती केलेली एक चांगली कृती आहे. तर एखाद्या व्यक्तीने असं कार्य केलं, भक्तांची स्तुती केली, तर अशा सुकृतीमुळे व्यक्ती भक्तीमध्ये निश्चितच येणार. तर एक भक्त भरतपूरला प्रचारासाठी नेहमी जात असतात. तेथील बाजूच्या गावात ते हरिनाम संकीर्तन करत रस्त्यावरून थोडा काळ फिरले. तेथे त्यांना एक व्यक्ती भेटला आणि आपल्या गावात भक्त आले आहेत हे पाहून तो खूपच आनंदित झाला होता आणि त्या व्यक्तीने लगेचच या सगळ्या भक्तांसाठी केळी आणून दिली. तर अशा प्रकारे भक्तांसाठी व्यक्ती एखादं कार्य करतो आहे तर ह्याला सुकृती असं म्हटलं जातं. असेच काही भक्त आहेत, ते अजमेरला गेले होते पुस्तक वितरण करण्यासाठी. तर त्या पुस्तक वितरणाआधी त्यांनी कीर्तन केलं. तर ते सगळे भक्त कीर्तन करत असताना एक दारुडा व्यक्ती आहे, तो तिथे आला आणि त्याने हे सगळे जे कीर्तन करणारे ब्रह्मचारी होते त्यांना नमस्कार केला आणि एका भक्ताच्या हातात त्याने दहा रुपये दिले आणि तो निघून गेला. त्याच्या चेहऱ्यावर खूप आनंद दिसत होता. तर अशा प्रकारचं कार्य सुद्धा, अगदी छोटीशी भेट सुद्धा भगवंतांच्या प्रचारासाठी अतिशय महत्वाची आहे. भगवंत किती दिलं हे बघत नाहीत, तर ती ते देण्यामागचा जो भक्तिभाव आहे, जो सेवाभाव आहे तो बघत असतात. आणि एखाद्या भक्तांनी भगवंतांसाठी काहीतरी केलं आहे, एखाद्या व्यक्तीने या भक्तांसाठी काहीतरी केलं आहे, हे जेव्हा भगवंत बघतात तर भगवंत ते कधीच विसरत नाहीत. जसं दोन पॉईंट चाळीस हा श्लोक आहे, त्यामध्ये भगवंत अर्जुनाला समजावून सांगता आहेत, तर ते वाचूया. नेहाभिक्रमणाशोस्ति प्रत्यवायो न विद्यते स्वल्पमप्यस्य धर्मस्य त्रायते महतो भयात. या प्रयत्नात कोणतेही नुकसान किंवा ऱ्हास नाही आणि या मार्गातील अल्प प्रगतीनेही मनुष्याचे मोठ्या भयंकर भयापासून संरक्षण होऊ शकते. तर आपण हेच जाणायचं आहे की भगवंतांसाठी आपण अगदी थोडंसं जरी काही करू शकलो तरीही ते करणं आवश्यक आहे. पुढे वाचते आहे.
म्हणून जर भक्तियोगाच्या विधिविधानांचा अभ्यास मनुष्य करू शकत नसेल तर तो अशा प्रचार कार्याला सहाय्य करू शकतो. तर श्रील प्रभुपादांचे काही शिष्य सुरुवातीच्या काळात लंडन या शहरामध्ये प्रचार करत होते. तेव्हा त्या काळचे सुप्रसिद्ध गायक जॉर्ज हॅरिसन यांनी या सगळ्या भक्तांना खूप मदत केली. जॉर्ज हॅरिसन हे खूप बिझी, व्यस्त असं व्यक्तिमत्व होतं, त्यामुळे भक्ती करायला त्यांना सुरुवातीच्या काळात वेळ मिळत नसायचा. पण त्यांनी हरे कृष्ण महामंत्राचा वापर करून अनेक साऱ्या रेकॉर्ड्स काढल्या आणि त्यांची जॉर्ज हॅरिसन यांची मोठे मोठे कार्यक्रम व्हायचे, त्यामध्ये ते सुरुवातीला हरे कृष्ण महामंत्र गायचे आणि लोकांना त्यांनी या हरे कृष्ण महामंत्राकडे आकर्षित करून घेतलं होतं. तर भगवंतांच्या नामाचा अशा रीतीने प्रचार करणं हे सुद्धा कृष्ण कर्मच आहे असं श्रील प्रभुपाद समजवतात. तर we must appreciate every devotee's input in Krishna consciousness. एखाद्या व्यक्तीने भगवंतांसाठी थोडं जरी काही कार्य केलं असेल तर आपण त्याचं कौतुक केलं पाहिजे. प्रभुपाद म्हणतात, if you think somebody is useless then you are useless. तर कुणीही व्यक्ती हा अयोग्य नाहीये. भक्तीसाठी प्रत्येकजण काही ना काहीतरी कार्य करू शकतो. तर प्रत्येकजण काही ना काहीतरी कॉन्ट्रीब्युशन देऊ शकतो, आपला सहभाग नक्कीच देऊ शकतो. आणि त्यामुळे आपण भक्तीचा प्रचार करताना प्रत्येकाला मान दिला पाहिजे आणि प्रत्येक व्यक्तीची या संस्थेमध्ये आवश्यकता आहे. त्यामुळे भक्तीचा प्रयत्न करणाऱ्या प्रत्येकाला आपण मदतही केलीच पाहिजे. तर आज आपली विराम द्यायची वेळ झाली आहे. आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.